सर्वांना नमस्कार, मी कृष्णा. आज आपण let go या पुस्तकाचा सारांश पाहणार आहोत. पुस्तक खूप छान आहे, आपण वाचून घ्यावं. आणि जर ह्या सर्व गोष्टी आपल्याला आवडत असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला तर पाहूया let go म्हणजे काय. आता काही वेळा काय करतो आपण, let go आणि GIVE UP ह्या दोन गोष्टी मिक्स करतो. म्हणजे GIVE UP म्हणजे काय, हार मानून सोडून देणं, त्याला म्हणायचं GIVE UP. आणि let go म्हणजे काय, जे आपल्याकडे आहेच पण ते सोडून दिलं. आता याच्या तुम्हाला काही एक दोन कहाण्या सांगतो, सत्य घटना आहेत बरं का, या लक्ष देऊन ऐका. माझ्या नात्यातलेच एक व्यक्ती होते, माझ्यासाठी अतिशय आदरणीय आणि फायटिंग स्पिरिट. पण काही दिवसानंतर अशा काही घटना घडल्या आणि त्यांनी त्यांचं आयुष्य संपवून टाकलं. आपल्या महाराष्ट्रातलेच एक मोटिवेटिव्ह स्पीकर होते, सत्पुरुष होते, सत्संग सांगायचे. काही वर्षापूर्वी त्यांनीही त्यांचं आयुष्य त्यांना सहन करता आलं नाही आणि त्यांनी स्वतःचं जीवन संपवून टाकलं. आणि IPS आणि MPSC through लागलेले अधिकारी, त्यांनीही त्यांचं आयुष्य संपवून टाकलं. याचा अर्थ काय की त्यांनी त्यांच्या आयुष्यासोबत किंवा आयुष्यात ज्या घटनांसोबत फाईट करायला पाहिजे होती त्या त्यांना फाईट करता आल्या नाहीत. ते दबाव सहन करू शकले नाहीत, मानसिक दबाव सहन करू शकले नाहीत आणि त्यांनी त्यांचं आयुष्य संपवून टाकलं. म्हणजे इतकं सोपं सहजासहजी त्यांनी सोडून दिलं. आता याबाबत आणखी एक सत्य घटना आहे, आपल्याला माहिती आहे, तथागत गौतम बुद्ध. म्हणजे आपले जी गोष्ट आपल्याकडे आहे ती आपण सोडून देतो. जी गोष्ट आपल्याकडे नाहीच ती सोडून दिली असं कसं म्हणायचं? तर याचं उदाहरण तथागत गौतम बुद्ध. म्हणजे तथागत गौतम बुद्धाकडं एवढं राजेशाही वैभव होतं असतानाच त्यांना एका असं सांगितलेलं होतं की पुरुषांनी, महापुरुषांनी, की तथागत गौतम बुद्ध हे वैराग्य घेणार आहेत, म्हणजे ते घरदार राहणार नाहीत. मग त्यांच्या वडिलांनी इतका प्रयत्न की लहानपणापासून त्यांच्या नजरेला असं काही पडूच द्यायचं नाही, म्हणजे सतत वैभव सर्व गोष्टी त्यांना पुरवल्या, राजवाड्यामध्येच ठेवून दिलं. आणि मग ज्यावेळेस वयात आले त्यावेळेस त्यांचं लग्नही लावून दिलं, त्या यशोधरा देवीसोबत त्यांचं लग्न लावून दिलं. सर्व गोष्टी झाल्या. कालांतरानं त्यांना मुलगाही झाला राहुल नावाचा. आणि मग सर्व चांगलं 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 दिसेल त्यांच्या नजरेसमोर यासाठी राजांनी प्रयत्न केले. पण एक दिवस असं झालं की त्यांना म्हणजे एका बाहेर ठिकाणी जात असताना, राजवाड्यातून बाहेर जात असताना मग त्यांना काही म्हातारे माणसं दिसले, काही एक मेलेली मौत त्यांच्या नजरेच्या समोरून येत असताना दिसलं. आणि मग त्यांच्या मनामध्ये वैराग्य निर्माण झालं आणि त्यांनी घरदार सोडून दिलं. रात्रीच्या क्षणाला कोणालाही न सांगता, म्हणजे आता त्यांनी ते सोडून दिलं. मग आपल्या आयुष्यात पण अशा भरपूर साऱ्या घटना घडतात, पण मग आपण काय करतो की त्या घटना सोडून देत नाही, त्याला असं चिटकून बसल्यासारखं बसतो आणि मग आपल्याला त्रास होतो. आता यासाठी आपण काय करायला पाहिजे होतं की आपण काय करतो की आपल्या भावना दाबण्याऐवजी आणि टाळण्याऐवजी, म्हणजे आपल्या ज्या भावना आहेत ते दाबण्याऐवजी आणि टाळण्याऐवजी आपण काय करायला पाहिजे, ते व्यवस्थित पद्धतीनं हाताळायला पाहिजे. मनाला आपल्या सतत सांगून द्यायला पाहिजे की भूतकाळात गुंतून राहायचं नाही, हे मनापासून ठरवायलाच पाहिजे. सोडून देण्याची वेळ आली आहे हे कसं ओळखायला पाहिजे आणि आपणच ओळखायला पाहिजे, दुसरं कोणी ओळखत नाही. म्हणजे आपल्याला काय होतं की सतत सतत निराश वाटायला लागतं, जास्तीत जास्त वेळ आपला त्यातच जातो, म्हणजे आपण त्याच घटना आठवून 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 त्याच्यात अडकून पडत राहतो. कधी कधी असं होतं की स्वतःचीच दया यायला लागते, आत्मदया म्हणतो आपण त्याला. आपल्याला असं वाटतं की अरे यार, ह्या आजूबाजूच्या कुठल्याच घटनेवर आपलं काही नियंत्रणच नाही असं आपल्याला वाटायला लागतं. आणि काही वेळा काय होतं, मग आता हे सगळं कळतं, मग काही वेळा हे आपले निर्णय जे आहेत हे मूर्खपणाचे आहेत हे आपल्याला माहीत असतं की आपल्याकडं सगळे पुरावे पण दिसतात, आजूबाजूचं वातावरणही तसं दिसतं, तरीही आपण तेच निर्णय बरोबर आहेत हे आपल्या मनाला सतत पटवत राहतो आणि पटवत राहून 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 आपण त्याच्यात अडकून पडतो. म्हणजे आजकाल काय होतं की भरपूर ठिकाणी तरुण मुलं रिलेशनशिपमध्ये राहतात आणि एखादा पार्टनर आपला चीट करतोय, आपल्याला फसवतोय, धोका देतोय, हे आपल्याला कळत असताना सुद्धा आपण काय करत राहतो की नाही, हे नातं सांभाळायचे आपल्याला, टिकवायचे असं म्हणून म्हणून आपण त्याला चिटकून बसतो. आता हे तरुण मुलांचं ठीक आहे की ते पटाकन पटकन सोडून देऊन मोकळं होऊ शकतात, पण काही वेळा ज्यांचा संसार खूप वर्षाचा झालेला आहे, 10-10, 15-15, 20-20 वर्ष ज्यांचा संसार आहे, मग त्या संसारात सुद्धा मग आपण ते एवढे पटकन नाही. बेडकाची गोष्ट आहे पहा, कढईमध्ये कोमट पाणी असतं, त्याच्यात ते बेडूक टाकलेला असतो आणि खालून हळूहळू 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 गरमी दिली जाते, आग दिली जाते. मग त्या बेडका काही वेळा तो बेडूक सहन करतो, त्याची शक्ती असते तेवढी सहन करण्याची, पण मग हळूहळू हळूहळू वाढतं, ते गरमी वाढत जाते, तापमान वाढत जातो आणि त्या बेडकाला सहन होत नाही. तरीही तो त्याच्यातून काही बाहेर पडायचा प्रयत्नच करत नाही, तर तसाच बसून राहतो, तसाच बसून राहतो आणि काही वेळानंतर तो बेडूक त्याच्यातच मरून जातो, पण तो काही बाहेर पडत नाही. मग याचा अर्थ काय की आपण त्या दुःखाला कवटाळूनच बसलेलो आहे. आणि याच नादामध्ये आपल्या आजूबाजूला भरपूर सारे असे आनंदाचे क्षण असतात, आपल्याला आनंद देऊन जाऊ शकत असतात, त्याकडे आपलं लक्षच जात नाही, दुर्लक्ष करून टाकतो. तर मग आपण काय करायला पाहिजे की हे असं आपल्याला जाणवायला लागलं की पटकन यातून बाहेर पडलं पाहिजे. आता हे सगळ्यांनाच हे शक्यही आहे, पण आपण प्रयत्न करत नाही. तर आता आपण का दिलं पाहिजे याची काही कारणं आहेत, हे आपण उद्या पाहू. तोपर्यंत नमस्कार, जय हिंद.